जोपर्यंत या माता भगिनींचा निराधाराचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असं म्हणत सन ऑफ आंबेडकर ग्रुपच्या वतीने तहसील कार्यालयावरती आंदोलन करण्यात आले. परतूर मंठा तालुक्यातील दिनदुबळ्यांच्यासाठी नाना विविध योजना, ज्यामध्ये प्रामुख्याने श्रावणबाळ, संजय गांधी निराधार अर्थसहाय्य योजना यांचा समावेश होतो. यासाठीच्या मंजुरीसाठी होणारी मीटिंग गेली कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. या अनुषंगानं सन ऑफ आंबेडकर ग्रुपच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना घेऊन आज तहसील कार्यालय परतूर येथे पुन्हा भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. शासन आणि प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने जी प्रक्रिया राबवणं गरजेचे होते ती प्रक्रिया गेली कित्येक वर्षांपासून राबवण्यात आली नाही. याचा जाब विचारण्यासाठी सन ऑफ आंबेडकर ग्रुपच्या वतीने तहसील कार्यालयाला आज भेट देण्यात आली. त्या प्रसंगी अधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले की लवकरात लवकर मीटिंग घेऊन या प्रस्तावाची मंजुरी घेण्यात येईल. येत्या काही दिवसांमध्ये कार्यवाही करून प्राप्त झालेल्या सर्व अर्जांची छाननी करून पूर्ण अर्ज निकाली काढण्याचे आश्वासन यावेळी प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. या प्रसंगी सन ऑफ आंबेडकर ग्रुपच्या वतीने निराधार लाभार्थ्यास जोपर्यंत त्यांचा हक्क मिळवून देणार नाही तोपर्यंत मी प्रशासनाला स्वस्थ बसू देणार नाही, असं पत्रकार बांधवांशी बोलताना त्यांनी व्यक्त केला. तसेच हे प्रस्ताव निकाली काढण्यात आले नाही तर आंदोलनाचं स्वरूप हे भव्य करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आला. Syed Juned, M C N news, Partur.